वीर जवान, वीर जवान, वीर जवान.
वीर जवानांना आदरांजली, सुषमा स्वराज यांची जयंती साजरी. मुरुम, तारीख 14 फेब्रुवारी 2019. पुलवामा जिल्ह्यातील जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्गावरील अवंतीपोराजवळ असलेल्या ठिकाणी रिझर्व्ह पोलीस फोर्सच्या सैनिकांना घेऊन जाणाऱ्या सुरक्षा दलाच्या वाहनाच्या एका ताफ्यावर हल्ला झाला. यामध्ये 40 CRPF जवानांना वीरमरण आले. या सर्व वीर जवानांना मुरुम भाजपच्या वतीने भावपूर्ण आदरांजली वाहण्यात आली. हा काळा दिवस म्हणून पाळण्यात आला. भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ नेत्या, पद्मविभूषण, माजी केंद्रीय मंत्री, सर्वोच्च न्यायालयाच्या माजी वकील लालकृष्ण अडवाणी यांच्या कार्यकाळात लोकसभेच्या विरोधी पक्षनेत्या स्वर्गीय सुषमा स्वराज यांची जयंती आज भारतीय जनता पार्टी शहर संपर्क कार्यालयात साजरा करण्यात आला. अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारमध्ये माहिती व प्रसारण मंत्री, दूरसंचार मंत्री, आरोग्यमंत्री आणि संसदीय कार्यमंत्री या मंत्रिपदे त्यांनी भूषवल्या होत्या. संसदेच्या सदस्य म्हणून सात वेळा आणि विधानसभेच्या सदस्य म्हणून तीन वेळा निवडून आल्या होत्या. दिल्लीच्या पाचव्या मुख्यमंत्री म्हणून पण कार्यरत होते. हरियाणातील सर्वात तरुण कॅबिनेट मंत्री बनल्या होत्या. मुरुम शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज वीरमरण पावलेल्या जवानांना आदरांजली वाहिली आणि सुषमा स्वराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी भाजपा युवा मोर्चा शहर अध्यक्ष सिद्धलिंग हिरेमठ, जिल्हा सचिव आकाश क्षीरसागर, भाजपा महिला आघाडी शहर अध्यक्ष शोभा बेगमपुरे, उपाध्यक्ष सुनील निलवाडे, मनीष ब्याळे, सुरेश गायकवाड, बाबुराव बेगमपुरे, दशरथ देडे, ब्रह्मानंद कांबळे, दत्ता सिरसाट आणि सुरवशे, पवन आपटे, गणेश डोंगरे व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.